हाय सगळ्यांना, आज चालली आहे मी शाळेत. नवभारत साक्षरता अभियान चालू आहे शाळेत आणि पहिली विद्यार्थिनी आहे माझी आई. माझी आई आणि मी चाललो शाळेत. शाळेत अ, माझी शाळा पण दाखवतो तुम्हाला आणि शाळेत काय काय होते नंतर दाखवतोच, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. माझी शाळा, याच शाळेत मी शिकली. ही आई गेली आतमध्ये. चला आतमध्ये. आईलाही गडबड झाली पेपर सोडवायची. आज आहे आंतरराष्ट्रीय साक्षरता अभियान.
असं तिकडनं घेऊन आता काय, चित्रात दिसणाऱ्या चार वस्तूंच्या नावाखाली गोल करा. आता चित्रात काय दिसते? झाड नाही आहे चित्रात. पतंग आहे ना, पतंगाला गोल करा. पूर्ण आहे, पूर्ण आहे, गोल करा, पूर्ण गोल करा. म्हणजे चुकीचं आहे ते फुली मारायची. आता या मुलगी आहे ना, या गोल करा. आता इथं काय म्हटलं आहे ना? मला सांगा हो काहीतरी.
राष्ट्रीय स्वयंसहायता साक्षरता अभियान अ, चालवत आहे आम्ही या शाळेमध्ये. शाळेच्या मॅडम, प्राध्यापक, सगळे सर. आणि आज परीक्षा झाली आहे शाळेत. परीक्षा झाली आणि चाललो आम्ही आता घरी. हे विद्यार्थी चालले घरी. सगळे विद्यार्थी गेले पहिले आणि मी मी स्वयंसो सेविका असल्यामुळे मी थोडी लेटच चालली घरी. चला तर मग, चला घरी. <laughs>